बातमी आहे फसवणूक करणारे पाच आरोपी चोवीस तासाच्या आत सायबर पोलीस ठाणे पिंपरी चिंचवड यांनी ताब्यात घेऊन गुन्हा उघड केल्याची सायबर पोलीस स्टेशनला मिळालेल्या माहितीनुसार अली एक्सप्रेस या प्लॅटफॉर्म कंपनीच्या नावाखाली वेगवेगळ्या व्हॉट्सअप वे वे नंबरवरून संपर्क करून त्यांच्या प्लॅटफॉर्मवरून गुंतवणूक केल्यास दहा ते पंधरा टक्के फायदा मिळवून देण्याचे आमिष दाखवण्यात आले आहे फिर्यादी यांनी सुरुवातीला पैसे भरल्यानंतर त्यांना अली एक्सप्रेस या प्लॅटफॉर्म वर चांगले बँक अकाउंट वर एकूण एक, एक कोटी अकरा लाख पंधरा रुपये गुंतवण्यास भाग पाडण्यात आले होते सदर गुंतवणूक केलेल्या रकमेवर फिर्यादी यांना चांगला नफा दिसत होता त्यावेळी फिर्यादी यांनी गुंतवणूक केलेली रक्कम व नफा काढण्यासाठी प्रयत्न केला असता सदर रक्कम त्यांच्या अकाउंट येत नव्हती त्यावेळी त्यांनी त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सदर रक्कम काढण्यासाठी गव्हर्नमेंट टॅक्सेस भरावे लागतील ला, असे सांगून ही रक्कम काढता येणार नाही असे सांगितले त्यावेळी फिर्यादी यांना त्यांची फसवणूक झाली असल्याचं लक्षात आल्याने त्यांनी सायबर पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा चार तीनशे सोळा दोन तीन पाच सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम सुधारित कायदा दोन हजार आठ चे कलम डी अन्वयी गुन्हा नोंद करण्यात आला दाखल गुन्ह्यातील फसवणुकीची रक्कम एक कोटी अकरा लाख पंधरा रुपये ही खूप मोठ्या प्रमाणात असल्याने पोलीस आयुक्त विनय कुमार यांनी तत्काळ गुन्हा दाखल करून आरोपी अटक करण्याचे आदेशित केले होते त्यानुसार पोलिसांनी तत्काळ आरोपींना अटक केली आहे या प्रकरणी पोलीस उपायुक्त शिवाजी पवार यांनी अधिक माहिती दिली आहे सायबर पोलीस स्टेशनला जे फिर्यादी आहेत ते व्यवसायाने अभियंते आहेत तर त्यांनी शेअर मार्केटच्या अनुषंगाने शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याच्या अनुषंगाने एक अली एक्सप्रेस नावाचा प्लॅटफॉर्म आहे ट्रेडिंग ॲप म्हणूया आपण त्याला त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं स्वतःचं रजिस्ट्रेशन केलं आणि त्याच्यामधनं शेअर्समध्ये पण पैशाची गुंतवणूक केली ही गुंतवणूक जवळजवळ एक कोटी अकरा लाखाची होती आणि त्याच्यामध्ये अली एक्सप्रेस या प्लॅटफॉर्म करणं साधारणतः पंधरा टक्केपर्यंत त्यांना नफा मिळेल असं आश्वासन दिलेलं होतं ज्यावेळेस त्यांची ही सुरुवातीला काही त्यांनी अमाऊंट इन्व्हेस्ट केली आणि त्याच्यामध्ये त्या प्लॅटफॉर्मवरती त्यांना काही प्रॉफिट त्यांचा दिसून आला त्याच्यामध्ये त्यांनी आणखी अशी टोटल अमाऊंट इन्व्हेस्ट करून ही अमाऊंट टोटल एक कोटी अकरा लाखापर्यंत केली ज्यावेळेस त्यांना झालेला प्रॉफिट नफा जो आहे तो विड्रॉ करण्यासाठी त्यांनी रिक्वेस्ट टाकली तर ती जी रिक्वेस्ट आहे ती डिनाय झाली आणि ज्यावेळेस त्यांनी संपर्क केला अली एक्सप्रेस प्लॅटफॉर्मच्या प्रतिनिधींची तर ते त्यावेळेस त्यांनी काही गव्हर्नमेंट टॅक्सेस आणि इतर पैसे त्यांना पहिले भरावे लागतील आणि त्यानंतरच हे तुमचा जो नफा आहे आणि मुद्दल ही विड्रॉ करता येईल अशी त्याच्यामध्ये अट होती त्यावेळेसच मग हे फिर्यादी त्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे त्यांनी सायबर पोलीस स्टेशन येथे त्या संदर्भात तक्रार दिली आणि याच्या या गुन्ह्याच्या दरम्यान गुन्ह्याचा तपास करत असताना आपल्याला जे आरोपी ते याच्यातल्या जी फ्रॉडची अमाऊंट आहे ही नागपूरमधील एका खासगी बँकेच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर झाल्याची निष्पन्न झाली सर्वप्रथम नागपूरमधून आपण एक आरोपी अटक केला आणि त्याच्याकडनं जी संपूर्ण गुन्ह्याची मोडच आहे ती समजल्यानंतर या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत पाच आरोपींना अटक करण्यात आलेला आहे जी गुन्ह्याची पद्धत आहे त्याच्यामध्ये हे संपूर्ण फ्रॉड अमाऊंट जी आहे ती वेगवेगळ्या म्यूल अकाउंट्सवरती ट्रान्सफर होत होती आणि त्याच्यामार्फतनं यू एस डी टी खरेदी करून हे बाहेरचे जे इतर राष्ट्रातले आरोपी त्यांच्याकडे ट्रान्सफर होत होते तर असं करून गुन या गुन्ह्यात एकूण आतापर्यंत पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि या संदर्भातला पुढील तपास चालू आहे